सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा अहमदनगर शहरातील माळीवाडा परिसरातल्या प्रसिद्ध अशा श्री कपिलेश्वर तरुण मंडळाच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त भव्य देखावा सादर करण्यात आला. मंडळाच्या वतीने यावर्षी भक्त पुंडलिक हा आठ मूर्त्यांचा भव्य हलता देखावा सादर करण्यात आलाय. शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते या भव्य देखाव्याचं नुकतंच उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटनाप्रसंगी श्री कपिलेश्वर तरुण मंडळाचे अध्यक्ष मंदार मोकाटे, त्याचबरोबर उपाध्यक्ष विश्वास डांगे, सचिव दीपक आरडेसर, मंडळाचे मार्गदर्शक कैलास मोकाटे यांच्यासह विजय थापे, भगवान मोकाटे व मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. मागील एकोणचाळीस वर्षांपासून श्री कपिलेश्वर मंडळ हे गणेशोत्सव काळात धार्मिक, सामाजिक आणि पौराणिक देखावे सादर करत आलं आहे. तसेच शहरात नव्हे तर जिल्ह्यातून भाविक श्री कपिलेश्वर तरुण मंडळाने सादर केलेला द देखावा पाहण्यासाठी आवर्जून येतात. देखावा सादर करण्यासाठी कुठलीही वस्तू बाहेरून न आणता मंडळातील सर्व सदस्य स्वतःहून हे देखावे सादर करण्यासाठी प्रयत्न करत असतात. मंडळाच्या या कार्याचं कौतुक करत आमदार संग्राम जगताप यांनी सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या.
मंडळ मंडळाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. सर्व भाविकांचं मी कपिलेश्वर मित्र मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. दरवर्षी सालाबादप्रमाणे वेगवेगळे देखावे सादर करण्याकरता कपिलेश्वर मित्र मंडळ हे सातत्याने प्रयत्न करत असतं. यावर्षी देखील आगळा वेगळा देखावा या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे. यावर्षी देखील एक वेगळा देखावा पांडुरंगाचा या ठिकाणी आयोजित केला गेला गेला. दरवर्षीच खरं तर या मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे की सर्व देखावे हे मंडळाचे सर्व पदाधिकारी स्वतः तयार करतात, स्वतः मूर्त्यांचं नियोजन करतात आणि हे देखाव्याचं सादरीकरण देखील स्वतः सर्व मंडळाचे पदाधिकारी हे नियोजन करतात. हे उदाहरण हे मला वाटतं नगर जिल्ह्यामधलं एक एकमेव उदाहरण असेल की मंडळाचे सर्व लोक एकत्र येऊन या देखाव्याचं सर्व काम स्वतः करतात. आणि म्हणून या माध्यमातून या वर्षी देखावा एक वेगळा पांडुरंगाचा देखावा सादर केलेला आहे. या मंडळाचं वैशिष्ट्य भक्त पुंडलिक म्हणून या देखाव्याला या वर्षीचं नाव दिलं गेलेलं आहे की आईवडिलाची सेवा कशा रीतीने केली पाहिजे या देखाव्याच्या माध्यमातून खरं तर सादरीकरण या वर्षीचं आहे की कुठेतरी ज्यावेळेला आपण कुठलंही दुःख जर आईवडिलांना देत असेल तर याच्यामध्ये पांडुरंग पांडुरंगाचा साक्षात्कार या कसा होतो हे देखाव्याच्या माध्यमातून या वर्षी सादर केलं गेलं आहे. आणि म्हणून या देखाव्याच्या माध्यमातून निश्चित मला खात्री आहे की आपण सर्वजण प्रेरणा घेतात आणि समाजामधील आईवडिलाचं स्थान हे देवाच्या बरोबरीने असतं, हाच एक याच्या माध्यम मागला उद्देश आहे. त्यामुळं चांगल्या प्रकारे अशाच पद्धतीने देखावे सादरीकरण आपण दरवर्षी करत राहावं अशीच अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो. या मंडळाचे अध्यक्ष मंदारजी असतील, सर्व त्यांच्या पाठीमागं असणारे सर्व टीम असेल, सर्वांचंच मी मनपूर्वक या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आपण जे काही वेगळेपण दरवर्षी जोपासलंय असंच जोपासत चला. नगरच्या सर्वच मंडळांना आपल्या माध्यमातून प्रेरणा मिळत राहो आणि धार्मिक देखावे आपण जास्तीत जास्त द्यावं, समाज प्रबोधनाचे देखावे आपण दरवर्षी दाखवत चालावे अशीच अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो. आपल्या सर्वांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
तर श्री कपिलेश्वर तरुण मंडळासंदर्भात बोलताना मंडळाचे सचिव दीपक आरडेसर यांनी अधिक माहिती दिली.
श्री कपिलेश्वर मित्र मंडळाच्या वतीनं सर्व गणेश भक्तांचं स्वागत. आजच्या या या वर्षीच्या गणेश उत्सवाच्या निमित्तानं श्री कपिलेश्वर मित्र मंडळ आणि आमचे अध्यक्ष मंदार मोकाटे, मार्गदर्शक कैलास मोकाटे आणि सर्व कपिलेश्वर मित्र मंडळाची टीम सादर करीत आहेत भक्त पुंडलिक देखावा. भक्त पुंडलिक या निमित्तानं धार्मिक कथेतून आपल्या समाजाला आई वडिलांची सेवा केल्यानंतर परमार्थ कसा प्राप्त होतो याचे एक आदर्श उदाहरण भक्त पुंडलिकाच्या निमित्तानं आम्ही नगरकरांना देत आहोत. या नगरकरांनी या देखाव्याचा लाभ घ्यावा आणि आमच्यासारख्या मंडळांचं कौतुक करून त्यांचा उत्साह वाढवाय वाढवावा अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या या मंडळाच्या वतीनं अध्यक्ष काय मंदार मोकाटे, मार्गदर्शक कैलास मोकाटे यांच्या वतीनं सर्व गणेश भक्त नगरकरांच्या सर्व गणेश भक्तांना आपल्या या उत्सवाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.